नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतमध्ये जनसुराज्य पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन. तालुक्यात विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार. जत तालुक्यात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं आज भव्य उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, विविध गावातील कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना आमदार डॉक्टर कोरे म्हणाले, जत तालुक्यातील जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आणि तालुक्यातील विकासाचे नवे पर्व सुरू करण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय कार्यरत राहील. या कार्यालयाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला पक्षाशी थेट जोडलं जाईल. जनसुराज्य शक्ती पक्ष नेहमीच शेतकरी, कामगार आणि सामान्य जनतेच्या पाठीशी उभा आहे आणि आगामी काळात जत तालुका विकासाचा आदर्श उभा करेल, असं त्यांनी सांगितलंय. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी सांगितले की हे कार्यालय पक्षाचा कणा म्हणून काम करेल. प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांना इथून मार्गदर्शन दिलं जाईल. जनसुराज्य शक्ती पक्ष हा विकास, पारदर्शकता आणि जनतेशी असलेला नाळ जपणारा पक्ष आहे. यावेळी संघाचे युवा नेते विजयकुमार बागेळी पाटील, माडग्याळचे नेते मारुती कोरे, एकुंडीचे ग्रामपंचायत सदस्य अनिल गुडोडगी, शिवपुत्र वडर, रवी शेगावे, सुरेश हुलग हुलगबाळी, कुसुमावती गुडोडगी, राहुल मराठे, ऋषिकेश शिंदे, राजू ऐवळे, राजू जावीर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे पक्षाची ताकद अधिक मजबूत झाली असून आगामी निवडणुकात त्याचा निश्चित फायदा होईल, असा विश्वास आमदार कोरे यांनी व्यक्त केलाय. यावेळी जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. त्यांनी सांगितले की जत तालुक्यातील प्रत्येक नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय चोवीस तास खुलं राहील. आगामी काळात जत तालुका जनसुराज्य शक्ती पक्षाचा गड ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भूपेंद्र कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजू ऐवळे यांनी मानले.